नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. इथे रवा घेतलेला आहे मी, बारीक रवा आहे. बारीक नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. हा कच्चा रवा आहे, मी भाजला वगैरे काहीच नाही. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचा जिरे टाकायचे आहेत आणि इथे काही खडे मसाले मी इथे अजून वाटून घेतलेले आहेत, ते अर्धा चमचा टाकलेला आहे. आता आपले मसाले आणि जिरे छान कडल्या गेलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकतीये. अर्धा ग्लासला कमी टाकलं तरीही चालेल, जास्त पातळ नको व्हायला. त्याच्यानंतर छान उकळी येऊ द्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. मीठ छान विरघळलं पाहिजे. त्याच्यानंतर अगदी थोडं थोडं टाकत आपल्याला छान मिक्स करायचं आहे रवा. अशा प्रकारे थोडं थोडं टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर पाहू शकता इथे थोडं थोडं टाकीत छान असं मिक्स केलेलं आहे मी. आता दोन मिनटं असंच राहू देत, रवा छान फुलेल आणि दाटसर असं घट्ट आपलं हे बॅटर होईल. तर दोन मिनटं असंच ठेवलं होतं मी, ह्याच्यावर झाकून पण ठेवू शकता तुम्ही. त्याच्यानंतर पाहू शकता घट्ट असं झालेलं आहे, मस्त रवा फुललेला आहे. त्याच्यानंतर ह्याला थंड होऊ देऊयात. आणि इथे मी दोन आलू छान उकडून घेतले होते, त्याचं साल काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला मॅशरने हे आलू मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही मॅशर जर नसेल तर खिसून पण आलू घेऊ शकता किंवा हातानेही मॅश करू शकता. तर इथे मॅशरने अशा प्रकारे आपल्याला त्याच्यात गाठी न राहता छान असे मॅश करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी छान असं मॅश करून घेतलेलं आहे, एकही गाठ न राहता. आता आपल्याला हे सगळं बॅटर रव्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर आलू सगळं आता मी रव्यामध्ये टाकून देते. त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकून द्यायची आहे आणि मी इथे अगदी थोडंसं लाल तिखट टाकतीये. जर तुम्हाला मोठ्या माणसांसाठी बनवत असाल तर तुम्ही मिरचीची कुटून पेस्ट पण टाकू शकता किंवा इथे तुम्ही लाल तिखट पण जास्त टाकू शकता. तर इथे थोडंसंच टाकणार आहे मी. अगोदर आपल्याला छान अशी कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. पाहू शकता कोथिंबीर छान मिक्स झाली आहे.
आता आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे आहे. तुमच्याकडे चाट मसाला वगैरे असेल किंवा अमचूर पावडर असेल तर इथे तुम्ही अर्धा चमचा टाकू शकता, त्याच्याने चटपटीत अशी चव येते. त्याच्यानंतर अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. याच्या अगोदर आपण रव्यामध्ये मीठ टाकलं होतं म्हणून इथे मी अगदी थोडंसं टाकलेलं आहे. आता आपल्याला पूर्ण हे लाल तिखट आणि मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान मिक्स करून मी अशा प्रकारे गोळा बनवलेला आहे. त्याच्यानंतर हाताला तेल किंवा तूप लावून घ्या आणि आपल्याला अशा प्रकारे बॉल्स बनवून घ्यायचेत आणि त्याला थोडंसं लांब करून घ्यायचं आहे. झटपट होतात. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण याचा पिठाचं किंवा रव्याचं आलूचं बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हातावर गोल करायचा आणि थोडंसं लांब आकार करून अंडाकृतीचा आकार किंवा ओव्हल आकार बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही हे बनवून घेऊ शकता, गोलही बनवून घेऊ शकता किंवा लाटून त्रिकोण चौकोन हव्या त्या आकारामध्ये बनवून घेऊ शकता. तर इथे सगळे बनवून आता रेडी झालेले आहेत. त्याच्यानंतर गॅसवर मी तापायला तेल ठेवलं होतं, तेल छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला एक एक आलू टाकायचा आहे. तेल छान गरम पाहिजे, जर तुमचं तेल गरम नसेल तर पूर्ण फुटू शकतात हे, म्हणून आपल्याला तेल छान गरम अगोदर करून घ्यायचं आहे आणि गरम गरम तेलामध्ये हे बॉल्स टाकून घ्यायचे आहेत. जेवढे मावतील तेवढे आपल्याला अशा प्रकारे बॉल्स टाकायचे आहेत आणि दोन मिनटं त्याला बिलकुल हलवू नका. खालून छान त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला त्याला हलवायचंच नाही आहे. त्याचा खालून कलर चेंज झाला आहे असं वाटत असेल तर त्याला त्याच्यानंतरच आपल्याला त्याला पलटवून दुसऱ्या साईडने पण छान असं तळून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय कलर किती मस्त येत आहे. तुम्ही ह्या बॉल्सला कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून पण तळायला टाकू शकता, त्याच्याने कोटिंग खूप कुरकुरीत होते. आणि त्याच्यानंतर पाहू शकताय आता मी छान ह्याला बाहेर काढून घेतेय. किती मस्त असा कलर पण आलेला आहे आणि आपले बॉल छान असे झालेले आहेत. तर सगळे बॉल्स आपल्याला बाहेर काढायचे आहेत. मस्त तळले आणि गेलेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला दुसरे बॉल्स पण टाकायचे आहेत आणि ते पण तळून घ्यायचे आहेत. ते जेवढे मावतील आपल्याला तेवढे अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहे आणि तळून घ्यायचं आहे.
आणि याला पण आपल्याला बिलकुल हलवायचं नाही आहे, खालून छान त्याला तळू द्या आणि नंतरच हलवा. सगळे मी इथे बनवून रेडी करून घेतलेले आहेत. तुम्ही थोडेसे बनवू शकता किंवा तसेच बॉल ठेवू शकता, गरमागरम तळू शकता. तर पाहू शकताय मस्त आपले बॉल्स रेडी झालेले आहेत, किती कुरकुरीत झाले आहेत पाहू शकताय आणि आतून एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा.